एल म्हणजेच lesbian, जी म्हणजे gay, बी म्हणजे बायसेक्शुअल, तर टी म्हणजे transgender. मग नेमकं क्यू म्हणजे काय? LGBTQI समुदायाबद्दल ज्यांना थोडीफार माहिती असते त्यांना पहिल्या चार अक्षरांचा अर्थ तर माहीत असतो, पण क्यूचा अर्थ मात्र अनेकांना माहिती नसतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमका याच अक्षरांचा अर्थ काय आहे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी Sam, स्वागत करते तुमचं आपल्या बाईमाणूसच्या या विशेष सिरीजमध्ये, जिचं नाव आहे satrangi re. आपण LGBTचे अर्थ समजून घेतले, मग त्यातला क्यू म्हणजे काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला का? आणि जर तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल. बऱ्याच जणांना नीट उच्चारता देखील न येणाऱ्या क्यू या अल्फाबेटचा फुल फॉर्म क्वीर असा आहे. मग ही क्वीर लोकं नेमकी कोण असतात हे जाणून घेण्यापूर्वी आपण क्वीर या शब्दाचा अर्थ काय होतो ते जाणून घेऊयात. मुळात क्वीर हा शब्द पहिल्यांदा 1513 साली इंग्रजी भाषेतून ऐकायला मिळाला, ज्याचा अर्थ वेगळा, अनैसर्गिक, अनयुज्युअल किंवा ऑड किंवा मराठीत विचित्र असा होतो. ऑक्सफर्ड डिक्शनरीनुसार 1894 साली क्वीन्सबरीच्या मार्क्विस म्हणजेच तेथील एका श्रीमंत इंग्रजाने क्वीर ही संज्ञा पहिल्यांदा शिवी म्हणून वापरली होती. समलैंगिक म्हणजेच gay पुरुषांना उद्देशून ही शिवी वापरण्यात आल्याचं अधिकृत नोंद आहे. आणि मग क्वीर हा शब्द 1914 पर्यंत समलैंगिक म्हणूनच प्रचलित झाला होता. तर सुरुवातीला शिवी म्हणून वापरण्यात आलेला हा शब्द आता मात्र बरेच LGBTQI समुदायातील लोक या शब्दाला अभिमानाचे प्रतीक म्हणून वापरू लागले आहेत. मुळात क्वीर म्हणजेच स्वतःला कोणत्याही लिंगाच्या किंवा लैंगिकतेच्या चौकटीत बसवू इच्छित नाही. म्हणजेच काय, तर त्यांना त्यांच्यासाठी विविध लिंगभावासाठी असणारा कोणताही शब्द त्यांची ओळख नीट सांगू शकत नाही. असं म्हणतात ना की भाषा ही पावलोपावली बदलत जाते आणि प्रत्येक शब्दाचा अर्थ प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा असू शकतो. त्याचप्रमाणे क्वीर हा शब्द बरेच LGBTQI समुदायाचे लोक आक्षेपार्ह समजतात, तर बरेच लोक हाच शब्द अभिमान म्हणून वापरतात. विशेष म्हणजे आता जरी आपल्याकडे lesbian, gay, bisexual, transgender, queer, intersex, pansexual, two spirit, asexual आणि अलाय असे वेगवेगळे शब्द वेगवेगळ्या लिंगभावासाठी असले तरीही सुरुवातीला मात्र या लिंगभावासाठी एकच शब्द प्रचलित होता आणि तो म्हणजे क्वीर. सुरुवातीला हा शब्द एक जनरल शब्द होता, मात्र या शब्दाने आपली लैंगिक ओळख सांगणारे अनेक जण आपल्याला आढळून येतात. तर सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ज्यांना आपली लैंगिक ओळख पुरुष, स्त्री किंवा इतर कुठल्याही लिंगभावाशी संबंधित वाटत नाही ते लोक म्हणजेच क्वीर होय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या satrangi re या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, बाईमाणूस करीत असलेल्या कामाला सपोर्ट करण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Facebook पेजला फॉलो करायला मात्र अजिबातच विसरू नका. धन्यवाद.